गेले 8 दिवस विविध दर्जेदार चित्रपटांचा आनंद रसिकांना देणाऱ्या 55व्या इफ्फीचा आज पणजीत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये दिमाखदार सोहळ्यानं समारोप झाला. सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा सुवर्णमयूर पुरस्कार टॉक्सिक या सावले ब्लू व्हाईट दिग्दर्शित चित्रपटानं जिंकला. तर मराठी चित्रपटांनीही या महोत्सवात आपली वेगळी मोहर उमटवली. महोत्सवाच्या आधी रेड कार्पेटवर अनेक दिग्गजांनी हजेरी लावली. यात अभिनेता विक्रांत मेस्सी, प्रतीक गांधी, ॲमी बरुआ, मधुर भांडारकर, श्रिया सरण यांच्यासह ज्युरी सदस्यांचा समावेश होता. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतही या सोहळ्याला उपस्थित होते. भारतातल्या चित्रपटसृष्टीतला सर्वात महत्त्वाचा मानल्या जाणाऱ्या इफ्फीची आज सांगता झाली. लिथुआनियाचा टॉक्सिक हा चित्रपट या महोत्सवात सुवर्णमयूर पुरस्काराचा मानकरी ठरला. तर होली काऊ हा लुई कार्वोसियर यांचा फ्रेंच चित्रपट ज्युरी पुरस्कारानं सन्मानित झाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार ट्युनिशियाचा अभिनेता ॲडम बेसा यांनी जिंकला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार होली काऊसाठी केमेन फवेयू याला मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार the new year that never केमचे दिग्दर्शक बोगडन मारुसानू यांनी जिंकला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार टॉक्सिक या सिनेमासाठी वेस्ट मातुल्ये आणि लेवा रुपेकेट या अभिनेत्रींना विभागून देण्यात आला. लंपन या मराठी वेबसिरीजनं सर्वोत्कृष्ट वेबसिरीजचा पुरस्कार जिंकला आहे. तर पदार्पणात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मराठी चित्रपट घरत गणपतीचे दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर यांना मिळाला. यंदाचा प्रतिष्ठित सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ ऑस्ट्रेलियन दिग्दर्शक फिलिप नॉईस यांना प्रदान करण्यात आला. या महोत्सवाची प्रशंसा करतानाच आपल्याला भारतीय चित्रपट बनवण्याची इच्छा असल्याचं नॉईस यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं. युनेस्को गांधी पदकासाठी स्वीडिश दिग्दर्शक लेवन अकिन यांच्या क्रॉसिंग या चित्रपटाची निवड करण्यात आली. इस्तंबूलच्या तृतीयपंथी समुदायाच्या भावना यात मांडल्या आहेत. ड्राय सीझन या बोहनसामा यांच्या चित्रपटानं महोत्सवाचा समारोप झाला.